बीडमध्ये राष्ट्रवादी पवार गटातली धुसफूस समोर आली आहे. बजरंग सोनावणेंच्या Sharad Pawar गटातील प्रवेशानंतर निष्ठावान कार्यकर्त्यांनी नाराजी दर्शवली आहे. बीडच्या आंबेजोगाईत Sharad Pawar गटाच्या निष्ठावंतांचा मेळावा पार पडला. यावेळी पक्षात निष्ठावंत असणाऱ्या लोकांनाच लोकसभेची उमेदवारी मिळावी अशी मागणी करण्यात आली. बीड लोकसभेसाठी Sharad Pawar पक्षाकडून बजरंग सोनावणे आणि ज्योती मेटे यांच्या नावाची चर्चा असताना निष्ठावंतांनी मात्र नाराजीचा सूर आळवलाय.
की बीड हे आपल्याला माहिती आहे Sharad Pawar साहेबांना मानणारा जिल्हा आहे. ह्या जिल्ह्यानं मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त पवार साहेबांना यश हे बीड जिल्ह्यानं दिलेलं आहे. आज लोकसभा निवडणूक लागलेली आहे आणि आम्ही जेव्हा फिरतोय तेव्हा लोकांमध्ये अशी हे आहे की कारण ह्या पक्षातले 3 आमदार सोडून गेले, अनेक पदाधिकारी पक्ष फुटल्यावर सोडून गेले, त्यामुळे लोकांमध्ये एक भावना आहे की बाबा पक्ष फोडणारे, वारंवार पक्ष बदलणारे अशा लोकांना संधी देण्यात येऊ नये, त्यापेक्षा निष्ठावान कार्यकर्त्याला संधी देण्यात यावी. लोक ह्या सगळ्या गोष्टींमुळं एक प्रकारे कंटाळलेले आहेत ह्या पक्ष बदलाव सगळ्या गोष्टीला.